अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
कोकणसाद लाईव्हच्या अकराव्या वर्धापन दिनानिमित्त मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी सावंतवाडी येथील प्रधान कार्यालयाला भेट दिली. खास उपस्थित राहत त्यांनी कोकणसाद लाईव्हला शुभेच्छा दिल्यात. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष तळवी, जिल्हा बँक संचालक महेश सारंग, कोकणसाद लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर, दैनिक कोकणसादचे संपादक संदीप देसाई तसेच कोकणसादची संपूर्ण टीम उपस्थित होती.
आज आमच्या कोकणसादला अकरा वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि माझ्या आमदारकीला दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत. म्हणजे तुम्ही फक्त एक वर्ष माझ्यापेक्षा मोठे आहात. आणि ह्या पूर्ण माझ्या त्या लोकप्रतिनिधी म्हणून ह्या प्रवासामध्ये आपल्या कोकणसाद लाईव्हचा एक वेगळं महत्त्व आहे. मी ह्या पूर्ण प्रवासामध्ये कधी माझ्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये अगर पुस्तक लिहायला लिहीन तेव्हा काही ओळ ह्या कोकणसाद आणि अगोदर सिंधुदुर्ग लाईव्हबद्दल निश्चित पद्धतीने असतील. कारण का माझ्या एकंदरीत माझ्या विविध आंदोलनामध्ये असो किंवा माझ्या राजकीय घडणघडणमध्ये कोकणसादचं निश्चित पद्धतीने वाटा आहे हे मी नाकारणार नाही. तुमच्या परिवार, तुमच्या पूर्ण टीमचे विविध जे तुमचे प्रतिनिधी आहेत त्यांनी विविध पातळीवर मला मार्गदर्शन केलेलं आहे, मला साथ दिलेली आहे. मला कोकणाच्या आणि सिं प्रामुख्याने सिंधुदुर्गाच्या विकासामध्ये माझ्याबरोबर उभे राहिलेले आहेत. कुठे चुकलो असेल तर कानी धरलेले आहेत आणि त्याचमुळे आज लोकप्रतिनिधी म्हणून माझं काय जे महाराष्ट्रामध्ये जे कौतुक होतं त्याच्यामध्ये आपलाही खारीचा वाटा आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणून आपण सगळेजण आपण सिंधुदुर्गाच्या विकासासाठी आपण एकत्र म्हणून पत्रकारिता आणि आम्ही राजकीय व्यवस्था आणि राज राज्यसत्ता हे सगळे एकत्र मिळून ह्या जिल्ह्याला एक आदर्श जिल्हा बनवण्यासाठी, आर्थिक समृद्ध बनवण्यासाठी, इकडच्या सामान्य माणसाचं दरडोई उत्पन्न वाचव वाढवण्यासाठी ज्या ज्या गोष्टीची गरज आहे त्या सगळ्या गोष्टी आपण आपली जबाबदारी पूर्ण करावी, आम्ही आमची जबाबदारी पूर्ण करावी आणि आम्ही आपण सगळे एकत्र येऊन या जिल्ह्याला समृद्ध बनवण्यासाठी एक चांगली संधी आपल्याला आत्ता आपल्या हातात आहे. राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून आता पुढची पाच वर्ष केंद्रात एक स्थिर सरकार आहे, राज्यात एक स्थिर सरकार आहे, केंद्रात आपल्याला देशाचे नेतृत्व एक खंबीर असं एक नेतृत्व नरेंद्र मोदीजींच्या रूपाने आपल्याला मिळालेलं आहे. राज्याचं एक दूरदृष्टी असे मुख्यमंत्री आपल्याला लाभलेले आहेत. दोन्ही उपमुख्यमंत्री पण त्यांना योग्य अशी ताकद देत आहेत आणि म्हणून ही जी काय संधी आपल्याला सिंधुदुर्गाच्या विकासासाठी चालून आलेली आहे ती आपण सगळ्या जणांनी सोडू नये अशी ह्या निमित्ताने आपला जिल्ह्याचा नागरिक म्हणून मी आपल्याकडून व्यक्त अपेक्षा व्यक्त करतो. शेवटी निवडणुकीच्या काळात आपण सगळेच राजकारण करतो, पण ते एक महिन्यापुरतेच असतं. आत्ता काळाची गरज आहे की आपल्या इकडच्या तरुण तरुणीला दोन हात त्याला काम कसं मिळवून द्यावं, इथे त्यांना दर्जेदार आयुष्य कसं ते जग जगू शकतील, ह्यासाठी सरकार म्हणून ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या सगळ्या गोष्टी आमच्याकडून करून घेण्याची जबाबदारी ही आपल्याकडे आहे. टीकेच्या वेळी टीका निश्चित पद्धतीने केली पाहिजे, पण कधीतरी खांद्याला खांदा लावून पण आपल्याला आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून एक दुसऱ्याला साथ एक दुसऱ्याला साथ देणं हीही काळाची गरज आहे आणि ते आपण सगळेजण कराल, जे आत्तापर्यंत आपण करतच आलेला आहात. मी नाही बोलणार नाही. मला शेवटी या पूर्ण प्रवासामध्ये कोकण साद ह्या चॅनलला, जे पहिलं नाव वेगळं होतं, आता कोकण साद हा एक ब्रँड बनत चाललेला आहे, जो आज तुम्ही मुंबईपर्यंत पोचत आहात. आम्हाला विधिमंडळामध्ये पण कोकण साद हे आम्हाला कोकण साद मुंबई हे आम्हाला पाहायला मिळतं, त्याला आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ही पुढची पाच वर्ष आपल्या सिंधुदुर्गाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या गोष्टी आम्ही करू पाहतोय, शेवटी कोणीही एका पदावर कायमस्वरूपी नसतं, पण जेवढं काळ आम्हाला जबाबदारी मिळेल सरकार म्हणून आम्हाला अनेक गोष्टी आम्हाला नीट करायच्या आहेत, आम्हाला इथे प्रकल्प आणायचे आहेत, त्यासाठी लोकांची साथ हवी आहे. कधीकधी लोकांचं मन वळवण्यामध्ये पण आपण आमचं सहकार्य करायला पाहिजे. बातम्यांच्या पलीकडे जाऊन तो प्रकल्प अगर आपल्या जिल्ह्यासाठी महत्त्वाचा असेल तर कोकण सादनी त्या प्रकल्पाच्या बाजूची पण भूमिका घेणं ही तेव्हा तेव्हा गरजेची आहे, अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करेन. परत एकदा आपल्या चॅनलच्या सगळ्याच आमच्या पत्रकार मित्रांना, सहकाऱ्यांना मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. आपण अशाच ताकदीने आपला हा प्रवास करत राहावं. अकरा वर्ष ही तर फक्त सुरुवात आहे, अजून खूप खूप महत्त्वाचा टप्पा आपल्याला गाठायचा आहे आणि म्हणून आपल्या माध्यमातून जिल्ह्याच्या विकासाला हातभार लावावं एवढीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.